नमस्कार, मी रुपा, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी अ, सत्यनारायण क्लॉथ स्टोअरचं कलेक्शन दाखवणार आहे. म्हणजे वेगळ्यात तुम्हाला खूप व्हरायटी बघायला मिळेल.
तर कसं काय महाराष्ट्र, आता नवरात्री सोबत दिवाळीची पण आणि लग्नाची पण खरेदी भरपूर खूप पेसमध्ये चालू आहे. आमच्याकडे तर असं झालंय, thank you so much. पितृपक्षमध्ये जवळपास सहा बस्ते झालेत आणि very very thank you for that. आणि आता आपण पूर्णपणे एक नवीन कलेक्शन्स घेऊन आलो आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इक्कतमध्ये दाखवणार आहे, बनारसीमध्ये दाखवणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा एक सेलिब्रिटी फॅब्रिक मशरू सिल्क, जे तुम्ही ऑनलाईन इंस्टाग्रामवरती भरपूर ऐकताय आणि भरपूर बघ बघत असाल, तर ते मशरू सिल्क एक्झॅक्टली काय आहे तर ते पण बघणार आहे. व्हिडिओ एंडपर्यंत बघा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, कारण की या चॅनलवरती अजून खूप म्हणजे खूप धमाकेदार एक से बढकर एक असे असे आयटम असणार येणार आहे जे तुम्ही बघितले पण नसतील आणि बघितले जरी असतील तर ज्या रेंजमध्ये मी दाखवणार आहे that is superbly directly weaver pricing. तर आता आपण चालू करणार आहे पटोला. आता हे समजून घ्या, दिस इज सिको. सिकोचा अर्थ काय आहे? Silk cotton. Silk कॉटनमध्ये भरपूर व्हरायटी येतात, भरपूर फॅब्रिक्स येतात, पण हा जो फॅब्रिक आहे हा खूप फाईन आहे. This is very fine. Ikat patola आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला more than fifteen to twenty designs भेटतील. येस, प्रत्येक साडीचे डिझाईन वेगळे येतील.
अच्छा, बघा, सिम्पल आणि एलिगंट वाटत, खूप असे झंकी साड्या नाही वाटत. हे हे सध्या खूप फॅशन मध्ये आहेत हे सध्या.
Overall it's a status factor, हे समजून घ्या. Overall it's a status factor. असं पकडा की माझ्याकडे असे भरपूर म्हणजे पॉलिटिकल क्राऊड पण आहे आणि भरपूर ऑफिसर क्राऊड आहे, किंवा असं आहे की रेग्युलरमध्ये दहा पंधरा वीस हजाराच्या साड्या रोज तर नाही घालू शकत, तर तुम्ही हे नेसू शकता.
नाही घालू शकत. हो.
तर हे जे आहे हे ॲट ॲक्च्युअल तुम्हाला जे प्राइसिंग पडणार आहे ते फक्त आणि फक्त चार एकशे पन्नासला पडेल.
ओ,
साडेपाच हजाराची साडी चार एकशे पन्नासला.
आणि त्याचं कलर कॉम्बिनेशन पण फार छान केलेलं आहे दोन्ही पण.
कलर कॉम्बिनेशन मेन म्हणजे कसं आहे, मी जवळपास आता आता फ्रँकली हा कसं आहे, हा माझ्या व्ह्युअरचा नाही आहे, ठीक आहे, पण मी जवळपास दहा ते पंधरा व्ह्युअरचा माल बघितलाय, त्यांच्या फॅब्रिक्सच्या क्वालिटी बघितल्या आहेत, त्यांच्या डिझायनिंगची कन्सिस्टन्सी बघितली आहे आणि त्याच्यानंतर हा ज्या व्ह्युअरचा माल मी हातामध्ये घेतला, so I was very happy.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
समजून घ्या की तुम्ही कुठल्याही दुकानदाराकडनं घेता, असं पण होऊ शकतं कधी कधी तो दुकानदार पण फसू शकतो आणि तो दुकानदार फसला तर तो दुकान माल आला तर तो पुढं विकायला तर लागणारच आहे.
हम्म, हम्म. हा, हा.
तर ह्याच्यामध्ये आम्ही खूप जास्त काळजी घेतो की आम्ही कुठं आमची फसवाफसवी ना हो, कारण की पुढं कस्टमर्सला आपल्याला ते सगळे फेस करायचे आहेत.
आणि सत्यनारायणला आम्हाला जे ग्लोबल ब्रँड बनवायचं आहे तर त्यासाठी आम्ही कुठल्याही आमच्या नावावरती धक्का लागू देऊ नाही शकत. ह्याच्यामध्ये अजून तुम्हाला भरपूर डिझाईन्स भेटतील. आणि जर का हेच तुम्हाला प्युअर प्युअर सिल्कमध्ये पाहिजे असेल तर प्युअर सिल्कमध्ये पण अवेलेबल आहे. साडे पंधरा हजाराची साडी तुम्हाला फक्त आणि फक्त साडे दहा हजार रुपयाला पडेल. येस, आणि it's a pure silk.
अच्छा, त्या सिको सिल्कमध्ये होत्या ना आधी?
ते सिको, ते silk by cotton, this is silk by silk.
अच्छा, Wow, खूप छान.
खूप फाईन कापड आहे,
या कशा असतात? लाईट वेट असतात का?
एकदम लाईट वेट, एकदम लाईट वेट, एकदम सॉफ्ट सिल्क, एकदम चोपून बसणार आहे.
कलर कॉम्बिनेशन तर मला फार छान वाटले. प्रत्येक साडीमध्ये कलर कॉम्बिनेशन फार वेगळं आणि युनिक वाटतंय.
मी आज गाडीमध्ये येत होतो, गाडीमध्ये मी फक्त एक इंस्टाग्रामवरती रील बघितली, त्याचा एक डायलॉग असं वाटलं की ते डायलॉग मी प्रत्येक व्हिडिओमध्ये पण जरी टाकलं तरी काय प्रॉब्लेम नाही. डायलॉग ऐसा है कि वीडियो एंड तक देखो, क्योंकि अगर एंड तक नहीं देखा तो इसमें तेरा घाटा मेरा कुछ नहीं जाता. तर तुम्ही एंड पर्यंत खरंच बघा व्हिडिओ. फक्त हाच व्हिडिओ नाही, ह्याच्यानंतर जे प्रीमियम प्रीमियम कलेक्शनचे जे साडीज आपण दाखवणार आहेत त्याच्यामध्ये जवळपास पाच ते सहा आपले स्वतःच्या डिझाईन्स पण आहेत, तर ते पण तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर तो आपण नेक्स्ट व्हिडिओजमध्ये अपलोड करणारच आहे. पण तुम्हाला जर का घाई असेल तर तुम्ही दुकानामध्ये पण येऊ शकता, दुकानामध्ये लाईव्ह स्टॉक बघायला भेटेल. Now this is all pure silk, pure ikat patola. आता ह्याच्यानंतरची जी व्हरायटी आहे तर ते आपण बनारसीमध्ये घेणार आहे. I know you are waiting for the mashru, right? जे सेलिब्रिटी फॅब्रिक आहे मशरू बघ बघण्यासाठी तुम्ही पण उत्सुक आहात, पण ते आपण एंडमध्ये दाखवणार आहे. Just this is power loom.
Wow,
पण समजून घ्या, हे पॉवर लूम जरी असेल तर ह्याची फिनिशिंग जी आहे ते तुम्हाला हँडलूम म्हणजे प्युअर साडी सारखीच फिनिशिंग दिली आहे का मी स्वतः तुम्हाला सांगतो, कारण की हे ज्यावेळेस माल मी घेतलंय, I myself was very happy to purchase.
You can see the finishing.
म्हणजे इथे थ्रेड्सचं पण आहे, व्यवस्थित आहे.
आणि तुम्हाला जर का पाहिजे असेल तर मी प्युअर साडीची पण तुम्हाला फिनिशिंग दाखवल. बाजूबाजूला ठेवू आपण, ह्याच्यामध्ये कलर एकदा बघू आणि नंतर ते बाजूबाजूला ठेवू, तुम्हाला स्वतःला समजेल अरे it is at actual की जे आम्ही खरेदी करतो. स्क्रीनवरती हा जो माणूस दिसतोय, हे जे माणूस आपल्याला साडी दाखवतोय त्याला स्वतःला साडीचा चांगला नॉलेज आहे. माल कुठलं बनवायचं, कसं बनवायचं, कशा फिनिशिंगमध्ये बनवायचं त्याचं प्रॉपर नॉलेज आहे. तुम्ही या, तुम्हाला खूप मजा येईल. Just visit Satyanarayan cloth stores. आणि लोक लांबून लांबून येत आहेत.
प्लेन ब्लाऊज मध्ये येईल छान.
तर I believe निर्मलाताई नवले मॅम व्हिडिओ बघतच असेल. ते रुपाताईंना खूप चांगला फॉलो करतात, त्यांच्या सगळ्या व्हिडिओ बघतात. तर निर्मलाताई खूप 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 धन्यवाद, तुम्ही तुमच्या मुलीचा बस्ता बांधला आणि तुम्ही परत येणार आहात, तर आम्ही पण तुमची वाट बघतोय. आता हे जे कलेक्शन होतं तुम्ही चार दिवस अगोदरच येऊन गेले होते, पण हे कलेक्शन आत्ताच जस्ट आले. प्रत्येक आठवडी काय ना काहीतरी नवीन कलेक्शन तुम्हाला बघायला भेटेल. हे डिझाईन नंबर टू आहे. You can check out the colour range.
या काय रेंजमध्ये सर?
Yes, तर हे जे आहे हे साडे चौदा हजाराची साडी आहे, पण तुम्हाला फक्त आणि फक्त साडेआठ हजार रुपयाला पडेल.
वाव, कलर फार सुंदर आहे. सिंगल कलरचे आता सध्या फार फॅशन मध्ये येत आहेत.
जे मोनोक्रोम कलर आहेत. You can check out our Instagram page also. आपल्या इंस्टाग्राम पेजवरती भरपूर फोटोशूट्स हे साड्यांचे केलेले आहेत.
वाव, एकदम लाईट आणि सुंदर कलर आहे.
आता बनारसी जालमध्ये तुम्हाला हे असे डिझाईन जरी पाहिजे असेल ना तर आपल्याकडं पंचवीसशे तीन हजार रुपयेपासून पण चालू आहे. तो फॅब्रिक, ते ओव्हरऑल फिनिशिंग, तोही खूप चांगला माल आहे. पण ज्यावेळेस हे तुम्ही बघणार मग तुम्ही हेच घेणार, त्याच्यावरती थोडी तुमची नजर कमी जाईल. Look at the butti style of Banarasis.
वेगळ्या काहीतरी आलंय, सिल्वर आणि गोल्डन ह्याच्यामध्ये आहे थोड्या.
साडे पंचवीसची साडी साडे सोळा हजाराला.
वाव,
Have a look at the back side.
पूर्ण handloom आहे बघा, इथे विविंग केलेलं आहे. ही बॅक साइड आहे साडीची.
तर तुम्हाला हे समजलं असेल जे मी तुम्हाला पॉवरलूमची पण फिनिशिंग दाखवली, पॉवरलूमची पण फिनिशिंग एवढी फर्स्ट क्लास आली आहे. म्हणजे माल ज्यावेळेस अरे कॉन्फिडन्स वेगळा येतो, when you are so confident about your product, म्हणजे असं आहे की सेल्समनची गरज नाही, the product cells itself, ते खूप महत्वाचं आहे.
वस्तू बघूनच असं छान वाटलं पाहिजे. खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे बघा, असं छान सुंदर कलर आहे.
आणि हंड्रेड पर्सेंट आमचं एकच ध्येय आहे, एकच उद्देश आहे, सत्यनारायणला एक ग्लोबल ब्रँड बनवायचा आहे.
वाव, ही पण सुंदर आहे बघा. ह्याच्यावर बॉर्डरला असं वर्क केलेलं आहे.
Thank you नेहाताई, तुम्ही वारजेवरनं आले आणि I believe तुमच्या घरामध्ये जे लग्न आहे, तर ज्यांचं जे लग्न आहे ते शिर्डी साईडनी कुठनं तरी आले होते आणि तुम्ही वारजेवरनं त्यांच्यासोबत आलात, तर thank you so much. बस्ते तुम्ही बांधून गेलेत,
खूप सुंदर साडी आहे बघा.
बॉम्बेचे तीन बस्ते झालेत. आता ह्याचा बॅक साईड बघा, आणि जे तुम्हाला पहिले साडी दाखवली होती मी त्याचा बॅक साईड बघा, मोठा मोठी तुम्हाला सेम दिसेल. तर छोट्या छोट्या गोष्टींवरती लक्ष दिलं जातं सत्यनारायण क्लॉथ स्टोअर्स मध्ये. त्याचसोबत जर का तुम्हाला बनारसी सिल्क मध्ये विथ हँडवर्क पाहिजे असेल, आता हे बघा, ह्याला ह्याला पूर्ण हँडवर्क केला आहे जरदोजीचा.
पूर्ण असं छोटं छोटं काम केलेलं आहे, फिनिशिंग एकदम सुंदर आहे. हे बघा
ह्याच्यामध्ये जाल वेल सगळ्या डिझाईन्स आहेत.
सर, ह्याच्यामध्ये किती कलर्स मिळतील?
ह्याच्यामध्ये युजली आहे ना मॅडम, ब्रायडलचेच कलर बनतात, लाल, राणी, we have orange also, we have blue also,
ब्रायडल स्पेशल असं काय? हां हां, blue. या काय रेंजमध्ये जातात?
maroon. फ्रँकली कसं आहे, हे हँडवर्क्स वगैरे वरती डिपेंड राहतं, ठीक आहे.
हां हां हां,
तर हा तर ॲक्च्युली हा जो आहे हा पस्तीस हजाराचा आहे, साडे पंचवीस हजाराला पडल.
म्हणजे मिनिमम रेंज अशा प्रकारच्या कितीपासून चालू होतात? हां हां,
तसं हे आयटम साडेबारा, चौदा, पंधरा हजाराला पण आहेत. पण ह्याच्यावरती कसं हँडवर्क्स वगैरे ज्यावेळेस होतात, आणि हे सगळे हँडवर्क आहे, this not machine work.
अच्छा. हां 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 हां, Machine work नाही. अच्छा, म्हणजे बारा साडेबारा पासून तर पंचवीस तीस पर्यंत पण मिळतील.
पंचवीस, तीस, पन्नास पर्यंत आहे.
अच्छा,
सत्यनारायण क्लॉथ स्टोअर्समध्ये तुम्हाला देण्या घेण्याचे पण भेटतील. आणि पहिली गोष्ट, Satyanarayan cloth store is a full family store. तर दिवाळीमध्ये असं नाही होणार आहे की तुम्ही फक्त साडी घेणार आहे, साहेबांसाठी पण काय ना काहीतरी लिनन वगैरे काय ना काहीतरी घेणार आहे. लिनन महोत्सव चालू आहे आपल्याकडं, स्टिचिंग वगैरे, टेलर वगैरे सगळं अवेलेबल आहे. लहान मुलांचे कपडे आहेत, तुम्हाला बस्त्यासाठी देण्या घेण्याचे pant piece, shirt piece, towel, टोपी वगैरे काय पाहिजे असेल तर सगळे आयटम्स अवेलेबल आहेत.
आता हे चंदेरीमध्ये तुम्हाला माहिती आहे, we are the Chanderi specialist, we are the Chanderi specialist. तर
हो, आपलं एक मागे शूट केला होता व्हिडिओ ज्याच्यामध्ये आपण पूर्ण चंदेरी कलेक्शन दाखवलं होतं.
तर ते कतान तर तो आहेच आहे.
पुण्यात सगळ्यात जास्त कलेक्शन चंदेरीचं सत्यनारायण क्लॉथ स्टोअरमध्ये आहे.
आणि thank you Gaikwad ma'am, Gaikwad ma'am all the way from Baroda आलेत, बडोदा गुजरात,
अच्छा, ओके.
आणि तासाभरामध्ये नऊ चंदेरी घेतल्या.
बापरे. <laughs> चंदेरीचे प्रेमी फार लोक असतात आणि ते छान पण वाटतात.
अच्छा, हे जर का तुम्ही ह्याच्यामध्ये काय काय आहे तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये जरी बघितले असतील तर प्लीज एंडपर्यंत बघा, कारण की चंदेरीमध्ये मी थोडेसे चार आयटम साईडला ठेवलेत, जे आयटम तुम्हाला बघून एवढा आनंद होईल, एवढा आनंद होईल.
वाव, खूप छान आहेत. प्रत्येक चंदेरी साडीची फिनिशिंग वेगळी आहे, डिझाईन वेगळी आहे. सर, हे काय रेंज पासून चालू होत आहे?
चंदेरी मॅडम ॲक्च्युली हे सगळ्या वेगळ्या वेगळ्या रेंजची आहे. तुम्ही असं पकडा बारा हजार पासून तर आपण वीस पंचवीस हजाराची रेंज दाखवतोय.
आता सगळे त्यातलेच दाखवतो.
येस, पण आता हां स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही ऑनलाईन मागू शकता.
तुम्हाला कोणती जर आवडली तर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन वरती स्क्रीन स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही मागवू शकता.
पण पुणेकरांनो ऑल ओव्हर आजूबाजूचे जे पुण्याचे जे पण लोक आहेत, we want की you please visit Satyanarayan cloth stores and experience, एकदा एक्सपिरियन्स करा. मला हे आजपासून असं करू की सत्यनारायण एक्सपिरियन्स सेंटर, सत्यनारायण दुकान, सत्यनारायण क्लॉथ स्टोअर किंवा सत्यनारायण शोरूम नाही म्हणू. We want to make it as a Satyanarayan experience centre. जसं आपण ॲपलच्या शोरूममध्ये जातो, it is just not Apple, ॲपलच्या दुकानामध्ये गेलो असं नाही बोलत ना, ॲपलच्या दुकानामध्ये गेलो मोबाईल घेऊन आलो.
हं, हो, नाही नाही <laughs> नाही.
Apple Apple is an experience centre.
स्टो
तर थोडं थोडं ट्राय करतोय काय ना काहीतरी नवीन करायचं. नाव हे सगळ्या पट्टू आहेत.
अच्छा.
This is called pattu Chanderi, म्हणजे हे सिल्क बाय सिल्क आहे, हे प्रीमियम सिल्क आहे.
वाव. हम्म हम्म.
म्हणजे चंदेरी गावामध्ये बनणारा सगळ्यात प्रीमियम आयटम जो आहे तो हा आहे.
अच्छा.
ह्याच्यामध्ये फक्त मग जेवढी डिझाईन कॉम्प्लेक्स बनत जाईल, फॅब्रिक सगळ्यात हेवी, सगळ्यात प्रीमियम हाच फॅब्रिक आहे. फक्त डिझाईन जेवढी कॉम्प्लेक्स बनत जाईल तेवढं त्याचा रेट वाढेल. आणि अशीच मी खूप म्हणजे खूप कॉम्प्लेक्स पण सुंदर डिझाईन घेऊन आलोय तुमच्यासाठी. This are all premium premium collection.
wow, खूप सुंदर आहे. पण Colour फार सुंदर सुंदर आहे. म्हणजे तुम्हाला लाईट शेड हवा असेल तर लाईट पण आहेत, डार्क मध्ये पण भरपूर शेड आहेत. हे बघा,
आणि जे आयटम्स मी आता हे बघा, हे पण हे खूप
हे बघा, हे खूप सुंदर, हे खूप फेमस आहे सध्या, हे खूप ट्रेंड मध्ये आहेत हे असे
ताई फेमस तर नाही आहे ताई, कारण की हे मार्केटमध्ये अनकॉमन आहे.
अनकॉमन आहे पण
फेमस कुठली गोष्ट होणार जे मार्केटमध्ये आहे.
हा हा
तर it is not famous, it's a very uncommon. तुम्ही बिंदास आवडल आणि तुम्ही घातली तर शंभर लोक तुमची चर्चा करणार.
पण म्हणजे लोकांना आवडतंय, युनिक आहे, काहीतरी वेगळं, काहीतरी युनिक वेगळी डिझाईन आहे.
हा, कारण की शंभर लोकांनी तुम्हाला विचारलं साडी खूप छान दिसते, कुठून घेतली, तरच तर तुम्ही सांगणार सत्यनारायण, तरच तर सत्यनारायणचं नाव होणार. तर we want that की म्हणजे लोक बोलली पाहिजे सत्यनारायण संदर्भात.
हे बघ, खूप खूप युनिक आहे, पूर्ण हँडलूम.
आणि हँडलूम आहे हा, मशीननी नाही बनवलंय.
या सगळे कलेक्शन आता आपण बघितलेले पूर्ण हँडलूम कलेक्शन आहे.
तर आता माझ्या हातामध्ये आहे ती प्रीमियम चंदेरी, जे म्हणजे म्हणजे असं पकडा की मेरा दिल आ गया ये साडी पे. अब असं पकडो. सो हे साडीची अनबॉक्सिंग करतोय, ह्याच्यामध्ये कलर पण मी दाखवणार आहे तुम्हाला. सुंदर पट्टू हँडलूम मध्ये जे मीनाकारी, म्हणजे असं पकडा स्कर्ट बॉर्डर सारखं.
अच्छा,
आता हे बघा, हे पल्लू आहे. हा हा, फॅन्टॅस्टिक फॅन्टॅस्टिक. आता तुम्हाला दाखवतो. आणि ऑल ओव्हर साडी अशी आहे स्कर्ट बॉर्डर मध्ये. This is pattu, this is just not a sari, this is feeling.
वा, सुंदर आहे, कलर सुंदर आहे. ह्याच्यामध्ये अजून कोणते कलर आहेत sir?
Colour दाखवतो. Look at the back side.
पूर्ण हँडलूम आहे. या काय रेंजमध्ये बसतात?
Ma'am, this is very premium, this is very premium. नाही, तशी एकवीस हजाराची साडी आहे, पण फक्त आणि फक्त चौदा हजार दोनशेला पडेल.
वाव, खूप सुंदर आहे.
महोत्सव जे चालू आहे, नवरात्री ऑफर जे चालू आहे, चौदा हजार दोनशेला पडल, वन टाइम ऑफर. हे माल असं नाही आहे, आपण जानेवारीमध्ये जे राम मंदिरासाठी जे साडी बनवली होती, म्हणजे जे स्पेशल आपण पट्टूमध्ये बनवली होती, ते तर आपण सिंगल पीस बनवली होती, पण हे साडी बनत राहणार आहे.
हम्म, हम्म.
आत्ता हा जो माझ्याकडे हे पाच पीस आहेत तो फक्त चौदा हजार दोनशेला येईल.
अच्छा
ॲट ॲक्च्युअल ह्याची कॉस्टिंग साडेसतरा हजार पर्यंत जाईल.
अच्छा. ह्यामध्ये कलर बघा, फार सुंदर असा एकदम बॉटल ग्रीन कलर आहे.
हे डोळा जेवण्यासाठी तुम्ही नेसू शकता, ठीक आहे.
हो,
आणि त्याच्यानंतर हल्दीच्या हिशोबाने पण घेऊ शकता. It will become a variety. जर का तुम्हाला पैठणीमध्ये नकोच असेल ह्याच्यासाठी, तर it will become a variety. Now this is the colour.
variety, हा,
Colours पण खूप सुंदर उतरलेत.
खूप सुंदर.
वाव, खूपच लवकर ह्याचा होलसेल मार्केटमध्ये पण म्हणजे we will start circulating. हे आपला माल आहे. This is very premium, very very premium. किती let's get started with the mashru silk. हे फॅब्रिकच खूप वेगळं आहे. It's a celebrity fabric.
शाईन आहे थोडी फॅब्रिकमध्ये, एकदम एकदम स्मूथ आहे. ह्याच्यामध्ये अजून डिझाईन्स येत राहतील. तर हे एवढे तुम्हाला कलर दाखवतो याच्यामध्ये. साडेसहा हजारची साडी फक्त आणि फक्त चार हजार नऊशेला. हे तुम्ही ऑनलाईन पण बघू शकता, साडेआठ साडेनऊ हजारला भेटल.
सुंदर त्याची फिनिशिंग फार सुंदर आहे साडीची. डिझाईन पण बघा छान मस्त मोराच्या बुट्ट्या आहेत त्याच्यावर.
हे ये मक्खन आहे, मक्खन मक्खन एकदम.
खूप सुंदर साडी आहे. डार्क शेड आहेत, काही लाईट शेड पण आहेत बघा. हे एकदम डार्क मध्ये,
हे थोडी वेगळी बुट्टी आली.
हे डबल मोराची बुट्टी आहे इथे. कलर पण वेगळे आहेत बघा, एकदम युनिक. वाव.
करवा चौथ नवरात्रीच्या हिशोबाने पण तुम्ही घेऊ शकता. करवा चौथ वगैरेच्या हिशोबाने घडचोला आयटम्स पण आहेत, बांधणी वगैरे मध्ये भरपूर आयटम्स आहेत. तर तुम्हाला ओव्हरऑल व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्ही नेक्स्ट व्हिडिओ बघण्यासाठी पण एक्सायटेड आहात का नाही, ह्याच्यापैकी कुठली साडी आवडली आणि तुम्ही कुठला बुक करणार आहे, स्क्रीनवरती माझा स्वतःचा नंबर दिला आहे. Please like, share and subscribe. प्रेम जितना बांटोगे उतना बढ़ेगा. और साड़ी लवर्स के लिए तो ये बहुत बड़ा ये है. तो ब- जेवढं होईल तेवढं शेअर करा अँड असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.
तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये लिहा आणि कलेक्शन कसं वाटलं ते पण लिहा. तुम्हाला व्हिडिओ आवडला का ते पण कमेंटमध्ये नक्की लिहा.